प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 14 ऑगस्ट रोजी पडलाय आणि ही बातमी वाऱ्यासारखी संबंध महाराष्ट्रभर पसरली. तसेच काही महिलांना आपल्या अकाउंटवर पैसे जमा झाल्याचे मेसेज देखील आले आणि लाडकी बहीण खुश झाली. परंतु ज्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर पैसे आले नाही अशा महिलांनी त्याची चौकशी केली असता त्या महिलांची आधार अकाउंटला लिंक नसल्याचं समजलंय आणि लाडक्या बहिणींनी एकाच वेळेस आपापल्या बँकेत तुंबळ गर्दी केल्याचं चित्र दिसून आलंय. असाच काहीसा प्रकार येवला तालुक्यातील पाटोदे गावात बघायला मिळालाय. येथील बँक ऑफ बडोदामध्ये आधार लिंक करण्यासाठी लाडक्या बहिणींनी एकच वेळेस तुंबळ गर्दी केल्याचं दिसून आलंय. सर्वसाधारण 15 ते 16 हजार लोकसंख्या असलेल्या पाटोदे गावामध्ये एकच नॅशनल बँक असल्यामुळे येथे गर्दीचा जास्त प्रमाणात टेक. सर्वसाधारण 15 ते 16 हजार लोकसंख्या असलेल्या पाटोदे गावामध्ये एकच नॅशनल बँक असल्यामुळे येथे गर्दी ही मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी आयुब शाह टेक. न्यूज लोकतंत्र 18साठी सचिन शिंदे, पाटोदा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत विविध महिलांनी अर्ज केलेले आहेत. तर त्या स्कीममध्ये काही महिलांचे खाते हे आधार लिंक नसल्यामुळे त्यांचे त्याच्यात लिस्टमध्ये आले. ते सर्व महिला सध्या आधार लिंकसाठी आलेले आहेत. तर त्यांचे आपण व्यवस्थित आधार लिंक करून त्यांना तत्पर माहिती देत आहोत, तत्पर सेवा देत आहोत की जेणेकरून या महिलांना या योजनेचा लाभ मिळावा. आधार लिंक करताना त्यांना काय समस्या येत आहे, जसं काही दुसऱ्या बँकेत लिंक असल्याकारणाने त्यांचं होत नाही, तर तेही आपण त्यांची कारणं त्यांना समजावून सांगतोय, जेणेकरून त्यांचे पुढचे कामं करण्यात त्यांना सोपं जावं. त्या हिशोबाने आपण व्यवस्थित काम करत आहोत आणि तत्परतेने त्यांना सेवा देत आहोत.